असं आलं की मला फोटो पाहिजे. म्हणजे आणि फेट्यामध्ये तिनं कमीत कमी 2-3 महिन्यानंतरच मला बघितलं. तिनं मला खडसावून सांगितलं की या लुकमधले तिला पर्सनली माझे फोटो हवेत, काहीतरी रीलसाठी तिला काहीतरी माझे कधीच DM check करत नाही, पण तिला ते आवड खाण्यापिण्याच्या गोष्टीवरून होतं की ते धमाल पण आहे आणि तो कामाला घेऊन सिरियस कमेंट्स असे येतात की दादा तुम्ही ऋषिकेश ऋषिकेश दादा तुम्ही हे असं केलं, मग तुम्ही हे असं करायला पाहिजे होतं.
<laughs> डीएम कंटेंट हवा. हो. तर हो, हो, हो. हां, दादा.
हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. तर Gharoghari Matichya Chuli मालिकेत लग्न होतंय ऐश्वर्या आणि सारंगचं. तर त्या लग्नासाठी ऋषिकेश सजलाय. ऋषिकेश खूप छान दिसतोयस. असं वाटतंय जानकी आणि ऋषिकेशचं पुन्हा एकदा लग्न होतंय. असे छान नटलेत दोघंही. खरं तर मेन पेअर आहात तुम्ही, पण आता लग्न या दोघांचं आहे. खूप छान ते पण तयार झालेत आणि तुम्ही पण दोघं तयार झालात. कोणाला क्रेडिट देशील या लुकचं?
या सिरियलची कॉस्ट्युम डिझायनर आहे वैशाली. तिला याचं क्रेडिट जातं. तिनं या आमच्या सगळ्याच कलाकारांवर खूप चांगलं काम केलं आहे, सगळ्यांना खूप चांगले कपडे डिझाईन करून दिलेले आहेत. So all credit goes to Vaishali.
छान दिसताय दोघंही. कॉम्प्लिमेंट्स नक्कीच पास झाल्या असतील दोघांकडून एकमेकांना.
<laughs>
पण बायकोची कॉम्प्लिमेंट काय आली आहे, ती काय म्हणाली या स्पेशल लुकबद्दल?
बायकोला मी ज्यावेळेस कालपासून या कॉस्ट्युममध्ये मी शूट करतोय आणि कालच व्हिडिओ कॉल केला होता, तर तिचं असं आलं की मला फोटो पाहिजे. म्हणजे आणि फेट्यामध्ये तिनं कमीत कमी 2-3 महिन्यानंतरच मला बघितलं.
हो, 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 हो.
<laughs> सो ते जुने दिवस वगैरे व्हिडिओ कॉलवर बोलणार आणि तिनं मला खडसावून सांगितलं की या लुकमधले तिला पर्सनली माझे फोटो हवेत, काहीतरी रीलसाठी तिला काहीतरी कॉन्टेंट हवा आहे, मटेरियल हवं आहे.
हां. मटेरियल.
सो बायकोची ऑर्डर आहे बाबा, द्यावे तर लागेलच. सो तिला मी मस्तपैकी माझे सोलो फोटोज, काही वॉक वगैरे असं काही रील्ससाठी ते सगळं तयार करून तिला आता पाठवतो.
म्हणजे कळतंय तुम्हाला की लग्नानंतर सुमीतचं सोशल मीडिया कोण हँडल करतंय?
हां. <laughs>
<laughs> काय असं डीएम वगैरे बघणं होतं का तिचं?
<laughs> नाही, नाही, नाही.
<laughs>
ती DM माझे कधीच DM check करत नाही. पण तिला ते आवडतं माझ्या सोशल मीडिया फीडमध्ये, कारण आम्ही दोघेही रील बनवतो, तिला खूप आवडतं ते, त्यामुळे ती पण असं चेक वगैरे कधी नाही करत मला.
बरं, नक्कीच. कारण चांगले चांगले मस्त मस्त डीएम असतात सुमीतच्या रिलेटेड.
<laughs>
सुमीतला कॉम्प्लिमेंट देणाऱ्या सुद्धा नक्कीच असतात.
हो, हो.
अ, अभिनया व्यतिरिक्त सुद्धा खूप छान दिसतोयस अशा सुद्धा अनेक डीएम्स खूप छान असतीलच नक्की.
<laughs>
कमेंट्स इतक्या छान असतात तर. रील्स हल्ली खूप छान बनवायला लागलायस. जम बसतोय रीलमध्ये. <chuckles>
शिकतोय, हळूहळू शिकतोय मी. <laughs>
हां, कारण रील वेगवेगळ्या छान व्हायरल होत आहेत आणि प्रत्येक ठिकाणी दिसतायत.
हो.
काय आवडेल जानकीसोबत तितक्याशा रील नाहीयेत. आवडतील का करायला म्हणजे काय आता?
नक्कीच आवडतील. म्हणजे मुळात काय होतं माहिती आहे का, आमचं सीन असे होतात ना, कधी कधी आम्ही मेकअप रूममध्ये असलो की मग त्या सुचतं अचानक, बघता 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 एक सुचतं आणि विचार करतो की अरे हे याच्यावर बनवू का, मग जे जे असतात अवेलेबल त्यांच्यासोबत बनून जातं.
हं.
पण बऱ्याचदा असं झालंय की जानकीसोबत करायला मिळालं नाही. म्हणजे आम्ही बनवले पण ते ओव्हरऑल सगळ्या टीमसोबत, असं स्पेशली जानकीसोबत अजून एखादं रील नाही बनलेलं, पण लवकरच ते बनवू आणि पोस्ट करू आम्ही दोघे.
कारण दोघांचेही वेगवेगळे रील छान दिसत आहेत, मजा मस्ती तिकडेही सुरू आहे.
<laughs>
इकडे ऐश्वर्यासोबत तिची ऑन स्क्रीन भांडणं असली तरी ऑफ स्क्रीन मजा मस्ती सुरू आहे. तुझी इकडे मस्तपैकी भावांसोबतची गट्टी जमलेलीच आहे तुमच्या तिघांची.
हो.
काही वेगळं शिजतं का तुमच्या मेकअप रूम मध्ये? काही वेगळं शिजलेलं असतं का?
नाही, अजिबातच नाही. म्हणजे हा थोडंसं खाण्यापिण्याच्या गोष्टीवरून होतं, पण ते प्रेम असतं एकमेकांबद्दलचं.
हो.
<laughs> म्हणजे नाना आमच्यासाठी काहीतरी घेऊन येतात, आम्ही ते आधी खातो, मग त्याचे फोटो काढतो, ग्रुपवर पाठवतो आणि मग तो खाऊ त्यांच्याकडे. म्हणजे पहिला मान आम्हाला मिळतो नेहमी, असं होतं.
पहिला मान इकडे, म्हणजे ते असं नैवेद्य दाखवल्यासारखा मान तिकडे जात होतो नक्कीच.
<laughs> हा, येस येस येस, तसं आहे. पण त्यात थोडंसं होतं की नंतर सविताताई काहीतरी आणतात, आमची आई ते काहीतरी आणते, ती जानकी ते आधी खाते, ते फोटो पाठवतो. सो अशी नोकझोक चालू असते. बाकी असं काही शिजत नाही आमच्यात. बाकी सगळे एकदम धमाल करतात, मजा मस्ती चालू असते सेटवर सुद्धा, ऑन स्क्रीन ऑफ स्क्रीन सुद्धा. आणि ऑन स्क्रीन खूप चांगलं कोऑर्डिनेशन असतं एकमेकांचं कामाला घेऊन. कोणी चुकत असेल तर हक्काने येऊन सांगतात की नाही हे असं नाही असं कर. आणि एखाद्यानं चांगलं केलं तर सगळ्यांसमोर त्याला कॉम्प्लिमेंट दिली जाते की खूप छान केलंस. तर हे या टीमच्या बाबतीत खूप चांगलं आहे. त्यामुळं मला असं वाटतं की ते धमाल पण आहे आणि तो कामाला घेऊन सिरियसनेस पण आहे.
नक्कीच. बरं, अजून काही किस्से घडलेत का या मालिकेच्या दरम्यान? कारण नव्यानेच या सगळ्यांशी भेटणं, आता टीमअप झालीच आहे, इतकं छानपैकी जुळून आले आणि मालिका सुद्धा TRP मध्ये उच्च दरावरतीच आहेत.
हो.
मागच्याच महिन्यात खूप चांगल्या प्रकारे TRP होतात.
येस.
काय सांगायला?
नाही, अजून असा काही किस्सा घडलेला नाहीये, पण घडला तर मी नक्कीच शेअर करेन तुमच्यासोबत. पण मी जसं मगाशी म्हणलं की आत्ता हळूहळू सगळे एकत्र येत आहेत, ती बॉन्डिंग होते, कारण प्रत्येकजण वेगवेगळ्या ठिकाणाहून वेगवेगळं काम करून आलेलं आहे. आणि कितीही कॉम्बिनेशन सीन झाले ना तरी ते आम्ही म्हणलो की अजून आम्ही सेट होतोय, अजून ही सिरियल प्रॉपर सेट होते अजून एक. कारण आता बघितलं तर हार्डली महिना दीड महिना झाला आणि या सगळ्यात आम्ही कामात इतके गुंतलो गेलो की अजून तसं बॉन्डिंग नाही झालं. पण काही ना काहीतरी होईल नक्की. हे किस्से घडत जातात, जिथे काम करतो टीम म्हणलं की एकमेकांसोबतची मजा मस्ती, हे असे किस्से होतातच. पण झाले की नक्की कळेल ते.
नक्कीच. मला सुमित, मला एक महिन्याने खरं तर तू आता त्या इंटरव्ह्यू नंतर ढेपेवाड्याच्या इथे भेटतोयस, त्यानंतर ते काय सांगायला आवडेल? हे कॅरेक्टर ऋषिकेश आता पूर्णपणे सापडलंय तुला की अजूनही मिळतंय? काय सांगायला?
हो हो हो, सापडलंय कॅरेक्टर मला सापडलंय आणि मी अजून ते चांगलं करण्याचा प्रयत्न करतोय. कारण आता मला मोस्ट ऑफ the comments असे येतात की दादा तुम्ही ऋषिकेश दादा ऋषिकेश दादा या म्हणजे जे आता माझे काही फॅन पेजेस आहेत त्यांनी या सिरियलचे ग्लिम्स म्हणतो ना ते पोस्ट केले की त्याच्यावर तर हां ऋषिकेश दादा तुम्ही हे असं केलं, मग तुम्ही हे असं करायला पाहिजे होतं, दादा दादा दादा. सो कुठेतरी ती ओळख लोकांमध्ये होते, ते अजून चांगल्या पद्धतीनं किंवा अजून व्यवस्थितपणे पोहोचावी हा प्रयत्न राहतोय. त्यामुळं बघूया अजून कितपत चांगलं करता येतील तितकं चांगलं करण्याचा प्रयत्न करेन.
नक्कीच. Thank you so much आणि तुला खूप खूप शुभेच्छा. असंच अनेक माध्यमातून मनोरंजन करत राहा. Thank you.
Thank you, thank you so much.